दोन हजार पंचवीसमध्ये राहू आणि केतू या ग्रहांचा विशेष प्रभाव या राशींवर पडणार आहे. त्यामुळे या राशी होणार आहेत गडगंज श्रीमंत. दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये एक अद्भुत आणि दुर्मिळ योगायोग तयार होणार आहे, ज्यामुळे मायावी राहू आणि केतू यांचा ग्रहांचा विशेष प्रभाव काही राशींवर पडणार आहे. या राशींच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष अत्यंत शुभदायक आणि संपन्नतेने भरलेले ठरणार आहे. करिअर, व्यवसाय, अचानक आर्थिक लाभाच्या दृष्टीने हे वर्ष त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार राहू आणि केतू अर्थाने ग्रह नसले तरी त्यांचा मानवी जीवनावर खोल प्रभाव असतो. हे ग्रह अचानक बदल घडवून आणतात. त्यांच्या विशेष प्रभावामुळे एखाद्याला प्रचंड उंचीवर नेण्याची किंवा कठीण परिस्थितीतही ढकलण्याची क्षमता असते. हे ग्रह अतिशय मंद गतीने राशी बदलतात, त्यामुळे त्यांचा प्रभाव दीर्घकाळ दीर्घकाळ टिकतो. दोन हजार पंचवीसमधील राहू आणि केतू राशी परिवर्तन. डिसेंबर दोन हजार चोवीस हा महिना राहू आणि केतूंच्या ग्रहांमध्ये बदल होण्याचा साक्षीदार ठरणार आहे. वैदिक पंचांगानुसार एक छेद आठ मे दोन हजार पंचवीस रोजी राहू मीन राशीतून कुंभ राशीत प्रवेश करेल आणि केतू कन्या राशीतून सिंह राशीत जाईल. राहू केतू यांचा ज्योतिषशास्त्रात मायावी ग्रह मानले जाते. हे उग्र स्वभावाचे आणि नकारात्मक प्रवृत्तीचे मानले जातात. मात्र विशिष्ट परिस्थितीतही हे ग्रह काही राशींवर अत्यंत लाभदायक ठरतात. दोन हजार पंचवीसमध्ये भाग्यशाली राशी राहू आणि केतूच्या या गोचरामुळे पाच राशींच्या जीवनात आमूलाग्र बदल घडतील आणि त्यांना राजासमान वैभव अनुभवता येईल. त्यांना जाणून घेऊया दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशी लाभदायक ठरतील. त्यातली पहिली रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीसाठी राहू केतू हा गोचर मोठ्या आर्थिक यशाचे संकेत देतो. आर्थिक उन्नती, या काळात धनलाभ होईल. आर्थिक आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. संधीचा लाभ, नवीन प्रकल्प आणि व्यवसायातील यश मिळेल. संघर्ष कमी होईल, आधीपेक्षा कमी अडचणी येतील आणि तुम्ही आत्मविश्वासाने पुढे जाल. महत्त्वाची टीप म्हणजे राहू केतूच्या प्रभावाखाली येणाऱ्या राशींनी या काळात आपल्या कर्मावर आणि योग्य नियोजनावर भर द्यावा. योग्य उपाययोजना आणि शुभ कर्माने यशाची उंची गाठता येईल. मिथुन राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीसचा काळ अत्यंत शुभ संकेत घेऊन येत आहे. राहूच्या बलवान स्थितीमुळे या राशींच्या जातकांना धनप्राप्तीसाठी अनेक नवीन संधी उपलब्ध होतील. करिअरमध्ये प्रगती, राहू तुमच्या कुंडलीत अत्यंत मजबूत स्थितीत आहे. यामुळे नोकरीमध्ये मोठे बदल होऊ शकतात, जसे की पदोन्नती किंवा नवीन नोकरीची संधी मिळेल. मेहनतीचे फळ, तुम्ही केलेल्या कठोर परिश्रमांचे चांगले परिणाम तुम्हाला मिळतील.
आनंद काही बदल जीवनात सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रात होत असलेल्या बदलांशी स्वतःला जुळवून घ्यावे, यामुळे तुम्हाला मोठा फायदा होईल. व्यवसायातील ही अशी व्यापारात प्रगती होईल आणि लांब काळ अडकलेली पैसे परत येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारेलच. नवीन गुंतवणूक आणि योजना. या काळात नवीन योजनांवर विचार करू शकता. गुंतवणूक केल्याने चांगले परिणाम दिसून येतील. आर्थिक उन्नती, उत्पन्नाचे अनेक स्रोत उघडतील. एखाद्याला दिलेले उधारीचे पैसे परत मिळतील. आनंदी जीवन, कुटुंबात शांतता आणि आनंदाचे वातावरण राहील. बदलत्या स्थितीशी स्वतःला जुळवून घेण्याचा प्रयत्न करा. विदेश प्रवास आणि वाहन सुख. या काळात विदेश प्रवासा प्रवासाची संधी मिळू शकेल आणि वाहन खरेदीसाठी वेळ अनुकूल आहे. मीन राशी. दुसरी रास आहे मीन राशी. मीन राशीच्या जातकांसाठी राहूची चाल बदलणे अत्यंत शुभदायक ठरणार आहे. लाभदायक संधी. राहू तुमच्या कुंडलीत कर्मभावास प्रवास करणार आहे, ज्यामुळे करिअर आणि व्यवसायात वाढ होईल, तणाव कमी होईल आणि या काळात तुमचे ताण आणि चिंता कमी होईल. मन प्रसन्न राहील. आर्थिक सुधारणा होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील, ज्यामुळे आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा सुधारेल. जीवनशैलीत सुधारणा, सकारात्मक बदल घडतील, ज्यामुळे तुमच्या कामात, व्यक्तिमत्वात अधिक आत्मविश्वास दिसून येईल. गोल्डन टाइम. या काळात मीन राशीच्या लोकांसाठी सुवर्णकाळ सुरू होईल. आनंद, प्रगती आणि शांतता अनुभवता येईल. या दोन्ही राशींनी आपल्या जीवनातील बदल स्वीकारायला हवे. प्रयत्न आणि मेहनतीचे मोठे यश मिळू शकेल. कार्यक्षेत्रातील यश. तुम्हाला तुमच्या क्षेत्रात मोठे यश मिळेल. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना शुभ बातमी मिळू शकते. अधुरे काम पूर्ण होतील. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि त्यातून यश मिळेल. वेतनवाढ आणि प्रमोशन. नोकरी वेतनवाढ होण्याची शक्यता आहे. पदोन्नती मिळेल आणि सहकाऱ्यांचा तसेच वरिष्ठांचा पाठिंबासुद्धा लाभेल. व्यापार वाढेल आणि व्यावसायिक प्रवास फायदेशीर ठरतील. राजकीय लाभ. राजकारणाशी संबंधित जातकांना मोठ्या पदाची संधी मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. विद्यार्थ्यांचे मन अभ्यासात रमेल आणि त्यांना चांगले परिणाम मिळतील. कुटुंब आणि वैवाहिक जीवन सुखमय. कुटुं कुटुंबीय आणि नातेवाईकांचा पाठिंबा मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आर्थिक आर्थिक सुधारणा, उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. संचित वाढ होईल. विदेश प्रवासाचे योगही संभवतात. सामान्य निष्कर्ष. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ सर्वांगीण लाभाचा ठरेल. शुभ कार्यासाठी खर्च होऊ शकतो, परंतु आनंदी आणि यश अनुभवता येईल.
तिसरी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक रास वृश्चिक राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष अत्यंत शुभ ठरणार आहे. घरातील मंगल कार्य, घरात एखाद्या शुभ कार्याचे आयोजन होण्याची शक्यता आहे. करिअरमधील प्रगती, राहू आणि केतूच्या गोचरामुळे करिअरमध्ये उत्तम परिणाम दिसतील. माता राणीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील, रखडलेली कामे पूर्ण होतील आणि प्रचंड धन धनलाभ होईल. आर्थिक उन्नती, उत्पन्न वाढेल, पद प्रतिष्ठा आणि कीर्तीत भर पडेल. व्यवसायात अचानक लाभ होईल. सरकारी नोकरीसाठी योग्य वेळ, सरकारी नोकरीच्या तयारीसाठी हा काळ अनुकूल आहे. कुटुंबातील सुख, घरात आनंददायी वातावरण राहील. माता राणीच्या कृपेने घरात सुख आणि शांतता नांदेल. आरोग्यात सुधारणा होईल. आजारी व्यक्तींना लवकर बरे वाटेल. वैवाहिक योग, जर सिंगल लोकांसाठी विवाहाचे योग संभवतात. जमीन जुमला आणि वाहन, जमीन जुमलेशी संबंधित फायदे होतील आणि नवीन वाहन खरेदी करण्याचे योग संभवतात. थोडी मेहनत मोठे फळ. मेहनत जरूर करावी लागेल, पण त्याचे फळ खूप सकारात्मक आणि समाधानकारक असेल. चौथी रास आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप शुभ ठरणार आहे. अचानक धनलाभ, धनप्राप्तीची संधी मिळेल, उत्पन्न वाढेल आणि नवीन उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील. करिअरमधील प्रगती, करिअरमध्ये प्रचंड यश मिळेल. मेहनतीचे फळ मिळेल आणि प्रत्येक क्षेत्रात यशस्वीच व्हाल. कुटुंबाचा पाठिंबा, कुटुंबातील पूर्ण पाठिंबा मिळेल. वैवाहिक जीवनातील जीव ताण तणाव संपतील. पती पत्नीचे नाते आणि अधिक घट्ट होईल. धार्मिक कार्यात मन रमेल. माता राणीची कृपा तुमच्यावर विशेष राहील, ज्यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील. व्यवसायातील यश, व्यापारात मोठे लाभ मिळतील. व्यापार प्रगती करेल आणि तुम्हाला मोठा आर्थिक फायदा होईल. सामाजिक सन्मान, राहू केतूच्या गोचरामुळे समाजात तुम्हाला मान सन्मान वाढेल. लोक तुमच्या कामात कौतुक करतील. प्रेम जीवन प्रेम जीवन आनंददायी राहील. जोडीदारासोबत खास वेळ घालवण्याची संधी मिळेल. विदेश प्रवास, शिक्षण आणि पर्यटनाचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. आर्थिक सुधारणा आणि परिस्थिती मजबूत होईल आणि कर्जमुक्तीची शक्यतासुद्धा आहे. पाचवी रास आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी राहू केतूचा गोचर अत्यंत लाभदायक ठरेल.
आणि आत्मविश्वास वाढेल. राहू केतूच्या प्रभावामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही कठीण कामेही सहजपणे पूर्ण करू शकता. समाजात मानसन्मान, समाजात प्रतिष्ठा वाढेल आणि तुमच्या कामाचे कौतुक होईल. करिअरमधील यश, करिअरमध्ये मोठमोठ्या संधी मिळतील. नोकरीत प्रमोशन किंवा मोठ्या पदाची संधी मिळेल. व्यवसाय प्रगती, व्यवसाय नवीन प्रयोग करण्याची संधी मिळेल, त्यामुळे चांगला नफा होईल. आर्थिक स्थैर्य, धनप्राप्तीच्या नवीन संधी उपलब्ध होतील. संचित धनात वाढ होईल. कुटुंबियांचे आणि जीवनसाथीचे पूर्ण सहकार्य मिळेल. कुटुंबात सुखशांती नांदेल. सुखद प्रवास घडतील, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंद वाढेल. मेहनतीचे गेल्या काही काळातील मेहनतीचे फळ दोन हजार पंचवीसमध्ये निश्चित मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.